नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P T मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रातले सहकारी साखर कारखाने तोट्यामध्ये गेलेले आहेत आणि खाजगी कारखाने मात्र <clears throat> कमाईवर कमाई, करोडो रुपयांची खाजगी साखर कारखाने कमाई करतात आणि सहकारी साखर कारखाने मात्र मातीमोल झालेले आहेत. त्यातच महाराष्ट्रातला एक ओंकार ग्रुप म्हणून आहे बोत्रे पाटील यांचा. या ग्रुपनं तेहतीस कारखाने जवळपास घेतलेले आहेत असं बोललं जातंय. त्यापैकी सतरा साखर कारखाने हे विकत घेतलेले आहेत. तर हे कारखाने विकत घेण्यामागं नेमकं कोण आहे, एवढा पैसा बोत्रे पाटलांकडे आला कुठनं? त्यातच कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना हा खरंच विकला गेलाय का सतरा कारखान्यामध्ये तो एक? आता शेतकरी संघटनेचे जे नेते आहेत विठ्ठल पवार राजे, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना आहे त्यांची, तर त्यांनी अनेक वेळा असे आरोप केलेले आहेत. त्याचबरोबर इतर जे शेतकरी संघटना आहेत त्यांनी सुद्धा वेळोवेळी आरोप केलेले आहेत की हा कारखाना विकला गेलेला आहे आणि शेतकऱ्यांना मात्र संभ्रम अवस्थेमध्ये ठेवलं जातंय की कारखाना चालवायला दिलाय असं बोललं जातं. परंतु यामध्ये हा कारखाना ज्यांच्या ताब्यात होता ते हर्षवर्धन पाटील यांनी समोर येऊन याचं ॲग्रीमेंट लोकांना दाखवणं गरजेचं आहे की खरंच ॲग्रीमेंट म्हणजे कारखाना विकला गेलाय का खरंच चालवाय दिला गेलाय. फक्त <clears throat> ऊसाला दर तीन हजार रुपये दिला म्हणून त्याचे ब्लो बोर्ड लावणं, फ्लेक्स लावणं ह्यानं सभासदाच्या मनातली शंका निघून जाणार नाही. तर अशाच काही विषय आहेत, तर याच विषयाची चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये दोन हजार चौदा साली सुद्धा म्हणजे दहा अकरा साली जे सहकार क्षेत्र आहे हे मोडीत काढण्याचा प्रयत्न हा त्या त्या काळच्या सत्ताधाऱ्यांकडून केला. त्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने हे अजित पवार गटाने विकत घेतले गेले असं बोललं जातंय. म्हणजे शेतकऱ्याच्या नावावरती कारखानदारी उभा करायची, शेतकऱ्यांचा पैसा जमवायचा, शेअर्सच्या माध्यमातून कारखाना उभा करायचा आणि तोच कारखाना लिक्विडेशन मध्ये काढून तो पुन्हा विकत घ्यायचा, असा सपाटा आपल्या महाराष्ट्रातल्या आपल्या देशातल्या राजकारण्यांनी सुरू केलेला आहे. म्हणजे हे राजकारणी म्हणजे बकासुरासारखे एक प्रकारे राजकारणी आपल्या देशाचे झालेले आहेत. तर त्याचा दृष्टिकोन सुद्धा तसाच आहे की मी आपल्याला वारंवार सांगत असतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामधले आपले जे काही साखर कारखाने आहेत हे कारखानदारी, आता महाराष्ट्राचंच उदाहरण घेऊ की महाराष्ट्रामध्ये तेहतीस सहकारी साखर कारखाना ह्या बोत्रे पाटील यांच्या ओंकार ग्रुपकडे आहेत असं सांगितलं जातं. म्हणजे महाराष्ट्र असेल किंवा आजूबाजूचे राज्य असतील, कर्नाटक असेल किंवा इकडे तिकडे घेतलेले असतील, तर त्यामध्ये बहुतांश साखर कारखाने हे महाराष्ट्रातले आहेत. आणि महाराष्ट्रातला प्रमुख सा साखर उद्योग हा अडचणीमध्ये सहकार क्षेत्रामध्ये आलेला आहे. फक्त खाजगी जे साखर कारखाने आहेत हे सुरळीमध्ये चालतात, खाजगी साखर कारखान्याला काहीही अडचण निर्माण होत नाही. परंतु या राजकारणी लोकांचा भ्रष्टाचारच एवढा मोठ्या प्रमाणात आहे की ते जाणीवपूर्वक सहकारी साखर कारखाने हे अडचणीत आणले जात आहेत. तर महाराष्ट्रातले सतरा साखर कारखाने जे बोत्रे पाटील म्हणजे ओंकार ग्रुपनं जे घेतलेले आहेत असं बोललं जातं. आता त्यापैकी परळीचा ज्या पांगरीचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना गोपीनाथराव मुंडे यांचा होता. ते पंकजा मुंडे एक वर्षभर झालं सांगत होते की हा कारखाना मी चालवायला दिलाय चालवायला दिलाय. जेव्हा याचं खरेदी खत बाहेर आलं तेव्हा ते कळलं की हा कारखाना एकशे सदोतीस कोटी रुपयाला विकून टाकला गेलेला आहे. म्हणजे मंत्रिपद त्यांना दिलं गेलं आणि त्या बदल्यामध्ये कारखाना विकला गेला असं काहीसं बोललं जातंय. तर आता त्याहून दुसरी गोष्ट अशी की पंढरपूरचा सुद्धा सहकारी साखर कारखाना हा विकला गेलाय असं सांगितलं गेलेलं आहे. आणि आता तिसरी गोष्ट म्हणजे इंदापूरचा सुद्धा साखर कारखाना, म्हणजे हे सतरा जे सतरा साखर कारखाने हे विकले गेलेत असा शेतकरी संघटनेच्या लोकांनी आरोप केलेला आहे. ते रविकांत तुपकर असतील, विठ्ठल पवार राजे असतील, राजू शेट्टी असतील, अशा अनेक शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी असं सांगितलं गेलंय की हे कारखाने चालवायला दिले गेले असं जे हे फक्त राजकारणी ढोंग करतायत की हे कारखाने चालवायला दिले गेलेले आहेत. मग एका तरी कारखान्यानं, आता हे दोन कारखान्यांचं तर कळलेलं आहे, इतर उर्वरित कारखान्यांनी जे लिगामेंट करून दिलेलं आहे अग्रीमेंट हे बाहेर आले का? हे अग्रीमेंट लोकांना दाखवलं का शेतकऱ्यांना? बरं, त्याहून दुसरी गोष्ट अशी की हा कारखाना चालवायला देत असताना म्हणजे ह्याच्यावरती जी बॉडी असते, चेअरमन म्हणजे अध्यक्ष, उपाध्यक्ष, हे जे सगळं संचालक मंडळ आहे हे जनतेनं संचालक मंडळ कारखाना चालवण्यासाठी निवडून दिलेलं असते. त्या कारखान्याला दुसऱ्याला भाडे तत्वावरती देण्यासाठी हे संचालक मंडळ निवडून दिलेलं नसतं आणि त्यांना तो अधिकारही नाही की कारखाना आपणच भाडे तत्वावरती तर पाच वर्षासाठी गेलेलो आहे आणि आपण दुसऱ्याला पंचवीस वर्ष भाडे तत्वावरती कारखाना देऊ असा त्यांना कसलाही अधिकार नाही. तरी देखील त्यांनी अधिकाराचा गैरवापर करून हे कारखाने भाडे तत्वावरती दिले असं सांगितलं जातं, परंतु हे भाडे तत्वावरती दिले गेले नाही असं अनेक शेतकरी संघटनांनी सांगितलेलं आहे. उलट या शेतकरी संघटनेच्या लोकांनी सांगितलेलं आहे की हे कारखाने कवडीमोल भावाने विकून टाकलेले आहेत या पुढाऱ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली. आता ह्याच्यामध्ये काही जणांचं तर असं मत आहे की बाबा अं, की हा जो ग्रुप आहे म्हणजे बोत्रे पाटील यांचा जो ग्रुप आहे याच्या पाठीमागं कोण कोण लोक आहेत ती, हे पाठीमागं कोण लोक आहेत ती हे सुद्धा काही जणांनी आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. आता हे बघा,
नंतर एकशे वीस किलो साखर निघते. त्या साखर
आता हे मी साखरेचं तुम्हाला सांगितलं, त्याहून दुसरं सांगतो की बघा
ही सरळ सरळ एक एक टोळी आहे फसवाई टोळी आहे.
ही आता ऐका,
ज्या शेतकऱ्यांनी आज पै पै गोळा करून रुपा रुपया गोळा करून शेअर्स भरून आपल्या स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा केलं आणि काडीमोल किमतीने कारखान्याने विकलं.
हे
एकतीस कारखाना महाराष्ट्रात विकलं या बोत्रे पाटलाने. सतरा कारखाना स्वतः मालकीच केलं. हे बोत्रे पाटील ही बावला आहे. याच्या पाठीमाग अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणेचा मुलगा यांची तिघाची पार्टनरशिप आहे. आणि ही कारखाना अडचणीत आणायची,
बघा ऐका, हे
त्यांना कर्ज द्यायचं नाही लवकर आणि असं त्यांना त्यांच्या मागे भुंग लावायचं, ईडी सीडी लावून त्यांच्या मागे भुंग लावायचं आणि ते कारखाना असा घायला चेअरमन आला पाहिजे की मनात छंडा म्हणतोय घ्या तुम्हाला जेलमध्ये काय जायला लावणार.
कारखाना विकला पाहिजे.
ही सरळ सरळ एक एक टोळी आहे आणि फसवाई टोळी आहे. ज्या शेतकऱ्यांनी आज
हे आपण ऐकलं असेल की कशा पद्धतीनं तशीच परिस्थिती आपल्या इंदापूरची सुद्धा झालेली आहे की कारखाना अडचणीत आणला गेला, त्यानंतर काय काय झालं, जेलमध्ये बसायची वेळ येईल, किंवा आपण पाहिलं असेल की भाजपमध्ये गेल्यानंतर आमचे भाऊ कसे बनले की आता निवांत झोप लागते, ईडी नाही, सीबीआय नाही, काय नाही काय नाही काय नाही, हे कशा पद्धतीने भाऊ म्हटले होते. असंच सगळ्या नेत्यांचं आहे महाराष्ट्रातले, ज्यांनी ज्यांनी हे बोत्रे पाटलांना साखर कारखाने विकले गेलेले आहेत. म्हणजे हे सतरा साखर कारखाने, तेहतीस कारखाने महाराष्ट्रातले आहेत, त्यापैकी सतरा साखर कारखाने हे विकत घेतले गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं सुद्धा नाव आहे की काय हे सुद्धा सांगता येणार नाही. आता जे आपल्याला गावगाव जे बोर्ड लावले जातात की तीन हजार तीनशे रुपये ऊसाला बाजारभाव दिला जाईल, हे काही आपल्या कारखान्याच्या चेअरमन बॉडीने किंवा संचालक मंडळाने हे दिलेलं नाही. हा बाजारभाव जाहीर केलेला आहे तो म्हणजे हा कारखाना ज्यांनी चालवायला घेतला आणि त्या कारखान्याला लोक ऊस देण्यात ती म्हणून तीन हजार तीनशे एकोणसाठ रुपये त्यांनी बाजारभाव जाहीर केला आणि त्यातले बी आता तीन हजार रुपये रोख देणार, दोनशे रुपये नंतर देणार आणि दिवाळीला काय देणार, म्हणजे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हे कोणी केलेलं आहे? कारखान्याच्या संचालक मंडळाने केलेलं नाही. संचालक मंडळाचा ह्याच्यामध्ये सोपडा साफ काही काही सुद्धा संबंध नाही. दोन हजार पंचवीस ते सव्वीस हे गाळप आहे आणि <clears throat> याच्यामध्ये ओंकार शुगरचे अध्यक्ष बोत्रे पाटील यांच्या सहयोगातील सहकारातील <clears throat> हा प्रयोग म्हणजे कामगार टिकवण्याचा प्रयोग किंवा सहकार टिकवण्याचा प्रयोग म्हणून आपल्याला सांगितलं जातं, परंतु हे साफ चुकीचं आहे. ज्यांनी साखर कारखाना चालवायला घेतला तो आपल्याला दोन पाच रुपये कसे मिळतील ह्याच्यासाठी तो कारखाना चालवायला घेत असतो. परंतु वास्तविक पाहता शेतकरी संघटनेच्या ज्या भूमिका आहेत या भूमिका पाहता हा कारखाना कुठेही चालवायला दिलेला नाही असं बोललं जातं. हा कारखाना विकलाय असं शेतकरी संघटनेच्या लोकांचं मत आहे. परंतु जर विकला नसेल तर याचं खरेदी खत जे झालेलं आहे, रजिस्टर झालेलं आहे, ते वर्तमानपत्रामध्ये छापून हर्षवर्धन पाटील यांनी सभासदांना त्याचा दिलासा दिला पाहिजे किंवा सभासदांना सांगितलं पाहिजे, ते खरेदी खत दाखवलं पाहिजे की हे बघा बाबांनो, खरेदी खत मी कारखाना चालवायलाच दिलेला आहे आणि माझ्या नाकारतेपणामुळं हा कारखाना चालवायला दिलेला आहे, आम्हाला कारखाना चालवायला जमना म्हणून मी दुसऱ्याला दिलेला आहे. असं आता हे जरी असलं तरी आता ह्या कारखाना चालवायला दिला म्हणून ह्याच्यावरती तक्रारी सुद्धा झालेल्या आहेत त्या, जसं की बाबा भिगवणचे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, या लोकांनी सहकार आयुक्ताकडे तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत की बाबा हा कारखाना कशा पद्धतीनं चालवाय दिला गेलेला आहे. बाबा धवडे म्हणून एक भिगवणचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी या कारखान्याच्या विरोधामध्ये आंदोलन सुद्धा केलेलं आहे की हर्षवर्धन पाटलांनी या कारखान्यामध्ये कसं अनलिगल पद्धतीनं काम केलेलं आहे, कसा ह्याच्यामध्ये घोटाळा झाला केलेला आहे, कारखाना कसा अडचणीत आणला गेलेला आहे, हे सगळं त्यांनी आंदोलनाच्या एका पत्रामध्ये म्हटलेलं होतं. त्या कारखान्याची चौकशी सुद्धा सुरू आहे आणि हा कारखाना चालवायला सुद्धा देता येत नाही असं त्यांचं मत आहे, परंतु दिला गेलेला आहे. आता ह्या ग्रुपच्या पाठीमागं म्हणजे जो बोत्रे पाटील यांचा जो ग्रुप आहे, हे आपण ऐकलं की ह्याच्या पाठीशी कोण आहे, दस्तूर खुद्द अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस, नारायण राणेचे चिरंजीव, अशी जर मंडळी असेल आणि अशा पद्धतीनं जर महाराष्ट्रातले सगळेच साखर कारखाने जर सहकारातील एक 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 जर विकत घेतला गेला, शेतकऱ्याचं तिथं काय राहणार आहे? त्या कारखान्यावरची म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील यांची जी कमान होती, अक्षरशः ही कमान पाडली होती, त्यानंतर पुन्हा ती उभी करण्यात आली असं काहीसं बोललं जातं. म्हणजे आज आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हा कारखाना उभा केला, वालचंद नगर इथला जुना कारखाना घेतला, तिथंच त्याचे दोन गाळप केली, त्यानंतर तो इंदापूर या ठिकाणी आणला गेला आणि तिथं सुद्धा तो उत्तम दर्जाचा साखर कारखाना चालवला गेला. अक्षरशः त्या कारखान्याचे जवळपास दोनशे कोटी रुपये कारखान्याचा बँक बॅलन्स शिल्लक होता. असं काय झालं की त्या कारखान्याचं शंकरराव भाऊंच्या निधनानंतर चेअरमन बदलल्यानंतर त्या कारखान्यावरती हजारो कोटींचं कर्ज झालं, म्हणजे शेकडो कोटींचं कर्ज झालं आणि तो कारखाना डबघाईला आणला गेला आणि आता तो कारखाना अक्षरशः विकावा लागला. आणि तो कारखाना विकला म्हणा किंवा चालवाय दिला गेला म्हणा, दोन्हीतलं एक काही जरी असेल तरी चालवाय दिल्यानंतर मात्र कशा पद्धतीनं या कारखान्याला एवढा मोठा आम्ही बाजारभाव दिला हे तालुक्याला दाखवलं जाते. म्हणजे आपण स्वतः जर एखादी संस्था चालवली असेल आणि ती जर तिला उत्तम दर्जाचा बाजारभाव दिला असेल तर सांगणं ठीक आहे, परंतु एखाद्याला चालवायला देणं, आपलं स्वतःचं हॉटेल एखाद्याला चालवायला द्यायचं आणि तिथं सांगायचं की बघा माझ्या हॉटेलमध्ये कसं गिराईक वाढलंय आता, हे सांगणं कितपत योग्य आहे हे सुद्धा आता लपून राहिलेलं नाही मित्रांनो. आता हे आम्ही पण मी पण स्वतः व्हिडिओ बनवत असतो. आता यावरती सुद्धा काही लोकांचं मत येणार की बघा विरोधात व्हिडिओ बनवला ह्याच्या, पण जिथं चुकत असतं, मी सुद्धा त्या कारखान्याचा सभासद आहे, एकाही सभासदाला विचारात घेतलेलं नाही, प्रत्येक सभासदाला अधिकार आहे आणि त्या कारखान्यावरती हर्षवर्धन पाटील यांचा सुपडा साफ संबंध नाही. तो कारखाना हा शंकरराव बाजीराव पाटील यांनी उभा केलेला आहे. आदरणीय पद्मजा ताई म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील यांच्या कन्या पद्माताई यांना तिथं चेअरमन करणं गरजेचं होतं, परंतु ते साहजिकच केलं गेलेलं नाही. यामुळं सुद्धा सभासद वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झाला होता पाठीमागच्या काळामध्ये. परंतु काही का असाना कारखाना कुणी का चालवाना, ती शेतकऱ्याची संस्था आहे आणि शेतकऱ्याची संस्था म्हणून ती उत्तम दर्जाची चालवणं गरजेचं होतं, परंतु ती चालवली गेली नाही. हीच एकंदरीत शोकांतिका निर्माण झालेली आहे. म्हणजे आज जरी आपण तीन हजार तीनशे एकोणसाठ रुपये बाजारभाव दिलेल्याच्या टिमकी जरी वाजवत असलो तरी ती टिमकी वाजवत असताना आपण सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आज शेतकऱ्याची संस्था आपण कशी कवडीमोल भावाने विकली गेलेली आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं असतं. म्हणजे हा महाराष्ट्रातला एकच कारखाना नव्हे, इंदापूर सहकारी म्हणजे कर्मयोगी सहकारी साखर कारखानाच नव्हे तर महाराष्ट्रातले जेवढे साखर कारखाने विकले गेलेले आहेत, म्हणजे दोन हजार दहाच्या नंतर जे काय कोणी काँग्रेसवाल्यांनी घेतले असतील, राष्ट्रवादीवाल्यांनी घेतले असतील किंवा आता कोणी घेतले असतील, या सर्वांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आपण शेतकऱ्याच्या संस्था कशा कवडीमोल बाजारभावाने घेतो आणि आपण हजारो कोटी लाखो कोटीच्या जरी इस्टेटी जमवल्या तरी त्या वरती जाताना हितच ठेवाव्या लागतात, जाताना आपण सोबत काहीच घेऊन जाणार नाही. हा सुद्धा राजकारणी लोकांनी विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे ह्यांना जो पैसे कमवण्याचा जो भस्म्या रोग झालेला आहे हा कुठंतरी संपत नाही. म्हणजे हा भस्म्या रोग हा भयानक आहे. एक दिवस हा भस्म्या रोग त्यांना स्वतःलाच खाऊन टाकेल आणि शेतकऱ्याचा तळतळाट हा यांना लागल्याशिवाय राहत नाही. म्हणजे सगळेच राजकारणी महाराष्ट्रामध्ये जे कोणी राजकारणी असतील, ज्यांनी कोणी शेतकऱ्याच्या संस्था खाल्ल्या असतील, मोडीत काढल्या असतील, या सर्वांना मात्र शेतकऱ्यांचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. तर या सगळ्या संस्था पुन्हा शेतकऱ्याच्या ताब्यात दिल्या पाहिजेत. म्हणजे सहकाराचं जे जाळं आहे शेतकऱ्याच्या माध्यमातून उभं केलेलं हे पुन्हा शेतकऱ्याच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे. असंच आज तर एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.